मित्रांनो नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आरमोरी शहराच्या हृदयात जिथे स्वप्नांना नवे पंख मिळतात, तिथे आता सुरू झाली आहे स्वप्नपूर्ती अभ्यासिका. एक प्रेरणादायी पाऊल विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी. सर्व सोयींनी शांत आणि सुसज्ज वाचन कक्ष, आधुनिक सुविधा, स्वच्छ आणि ऊर्जादायी वातावरण. हे ठिकाण फक्त अभ्यासाचंच नाही, तर स्वप्न प्रत्यक्षात आणण्याचं केंद्र बनलं आहे. इथे येणारा प्रत्येक विद्यार्थी फक्त पुस्तकच उघडत नाही, तर त्याचं भविष्यही उघडतो. स्वप्नांच्या पूर्ततेकडे नेणारी ही वाटचाल सुरू होते इथूनच. आरमोरी शहराच्या मध्य ठिकाणी विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सुरू झाली आहे स्वप्नपूर्ती अभ्यासिका. इथे आहे आधुनिकतेची आणि शिस्तीची सांगड घालणारे सर्व सोयींयुक्त एक अध्ययन मंदिर, स्वतंत्र वाचन कक्ष, जेथे प्रत्येक विद्यार्थ्याला मिळतो शांततेत अभ्यास करण्याचा स्वतंत्र अवकाश. वातानुकूलित हॉल, उन्हाळ्याच्या तापातही मन एकाग्र ठेवण्यासाठी थंड आरामदायी वातावरण. मोफत वृत्तपत्र व मासिके, चालू घडामोडीवर लक्ष ठेवण्यासाठी इथे मोफत वृत्तपत्रे व मासिके ठेवलेली आहेत. यानंतर आर ओ शुद्ध पिण्याचं पाणी आरोग्यासाठी काळजीपूर्वक इथे ठेवण्यात आलेले आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी संपूर्ण परिसरात व हॉलमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अत्यंत शांत, एकाग्रता पोषक वातावरण. इथे फक्त अभ्यास नाही, तर इथे घडतो आत्मविश्वास, शिस्त आणि स्वप्नांची पूर्तता. आजच या आधुनिक आणि प्रेरणादायी अध्ययन केंद्राचा भाग व्हा. स्वप्नपूर्ती अभ्यासिका, जिथे स्वप्न घडतात आणि यश घडवण्यासाठी वातावरण तयार केले जातं. डिजिटल युगातही शिकणं राहू नये म्हणून वेगवान इंटरनेटची सोय म्हणजेच वायफाय वायफायची सुद्धा या ठिकाणी सुविधा करण्यात आलेली आहे. आजच निर्णय घ्या, स्वप्नाकडे वाटचाल करा आणि त्या दिशेने पहिलं पाऊल उचला. स्वप्नपूर्ती अभ्यासिका, इथे अभ्यासाला मिळतो आदर्श आधार आणि तुम्हाला मिळतो यशा यशाचा आत्मविश्वास. धन्यवाद. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.